नमस्कार, Cooking time marathi सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण sabudana thalipeeth बनवतोय. त्यासाठी इथं मी घेतलेला आहे 1 वाटी साबुदाणा. साबुदाणा रात्रभर भिजवून घेतलेला आहे. सेम त्याच वाटीने अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत बारीक. आता यानंतर सेम त्याच वाटीने पाऊण वाटी किसलेला बटाटा घेतलेला आहे. बटाटा मी उकडून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला सगळ्यात अगोदर हा साबुदाणा हाताने कुस्करून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये घालायचा आहे उकडून घेतलेला बटाटा. बटाटा घातल्यानंतर आपण तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर चवीनुसार घालायचं आहे मीठ. आवडत असल्यास तुम्ही इथे जिरे घालू शकता, कोथिंबीर घालू शकता, कढीपत्ता बारीक चिरून घालू शकता. तुम्हाला उपवासाला जे जे पदार्थ चालतात ते ते पदार्थ तुम्ही इथे घालू शकता. आता याचा आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे थालीपीठासाठी. हे छान एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा कुठेही वापर करायचा नाही. जर तुम्हाला वाटलं की मिश्रण खूपच पातळ होतंय तर तुम्ही साबुदाणा मिक्सरला फिरून यामध्ये घालू शकता. फक्त साबुदाणा थोडासा तुम्हाला 2 ते 2.5 मिनिटे भाजून घ्यावा लागेल. इथं दिलेलं प्रमाण मी अगदी योग्य आहे, यामुळे थालीपीठ बिघडणार नाही व छान मऊसूत कुरकुरीत होतील. पीठ तयार करून घेतल्यानंतर याला आपल्याला द्यायचे आहे 10 मिनिटं रेस्ट. साबुदाणा कुस्करून घेतला कारण की आपण ज्यावेळेस थालीपीठ भाजतो त्यावेळी साबुदाणा खूप जास्त भाजला जातो, अख्खा अख्खा राहतो व तो दाताखाली येतो, त्यासाठी साबुदाणा कुस्करून घ्यायचा आहे. आता थालीपीठासाठी गोळा काढून घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक मोठे थालीपीठ थापून घेऊ शकता. इथं मी मध्यम आकाराचे थालीपीठ थापणार आहे. त्यासाठी शेंगदाणा तेल घेतलेलं आहे हाताला लावण्यासाठी व थालीपीठ मी सुती कापडावरती थापून घेणार आहे. तुम्ही बटर पेपरवरती देखील थापू शकता. आता हाताला थोडंसं तेल लावून याला छान थापून घ्यायचं आहे. कापड मी ओलं करून नंतर छान पिळून घेतलं होतं. यानंतर आपल्याला कापडाला पाणी वगैरे कुठेही लावायचं नाही व हे थालीपीठ छान पातळ थापून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही जाड देखील ठेवू शकता. मला पातळ थालीपीठ आवडतं त्यामुळे मी पातळच थापून घेणार आहे. थालीपीठ थापताना तुम्हाला दिसत असेल ते कुठेही चिरा जात नाही. याचं कारण असं की आपण साबुदाणा छान कुस्करून घेतला होता व बटाट्याचं आणि शेंगदाण्याचं प्रमाण व्यवस्थित घातलं आहे.
आता यानंतर याला आवडीनुसार होल पाडून घ्यायचे आहेत. खूप जास्त जाड देखील थालीपीठ ठेवायचं नाही, नाहीतर पोटाला त्रास होऊ शकतो त्याचा. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही मध्येच एक होल पाडू शकता. मला चहू बाजूंनी आवडतं त्यामुळे मी पाडलं आहे. आता थालीपीठ छान भाजून घ्यायचं आहे. तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं व यावरती थालीपीठ सोडायचं आहे. आता यानंतरची सगळी थालीपीठं अशाच पद्धतीने आपण थापून भाजून घेणार आहोत. कापडाला कुठेही पाणी लावायचं नाही. मी एकदाच कापड पाण्यातून काढलं होतं व छान पिळून घेतलं होतं. आता यावरती आवडीनुसार सोडायचं आहे शेंगदाणा तेल व खरपूस असे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. थालीपीठ भाजताना गॅस खूप मोठा किंवा खूप बारीक देखील ठेवायचा नाही, मध्यम ठेवायचा म्हणजे छान कुरकुरीत होतात. तुम्हाला खूपच कुरकुरीत थालीपीठ आवडत असतील तर तुम्ही बारीक गॅसवरती देखील ठेवू शकता 2 ते 3 मिनिटे. आता अशाच पद्धतीने आपण सगळी थालीपीठं थापून घेणार आहोत. अतिशय चविष्ट व मऊसूत व थोडेसे कुरकुरीत हे थालीपीठ लागतात, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. व याला थोड्याशा चिरा जातात तर ते स्वाभाविक आहे. अत्यंत खरपूस व छान झाली होती थालीपीठं. मी इथं दिलेलं प्रमाण योग्य आहे, त्यामुळे तुम्ही बिनधास्त ही रेसिपी ट्राय करू शकता. जर थालीपीठाला खूपच चिरा जात असतील तर तुम्ही यामध्ये भगर म्हणजेच वरई मिक्सरला बारीक करून अर्धी वाटी त्याचं पीठ तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ घालू शकता. फक्त तुम्हाला मिठाचं थोडंसं प्रमाण वाढवावं लागेल व मिरच्यांचं. भिजवलेल्या साबुदाण्याची थालीपीठं पचायला सोपी असतात, त्यामुळे रेसिपी नक्की ट्राय करा व इथं दिलेलं प्रमाण अगदी योग्य आहे. तयार झाली खमंग आपली थालीपीठं उपवासाची. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.